त्यांच्याकडे एकूण पदं इथे एकूण पद पाच हाऊस मास्टर पाच हाऊस मास्टर आहेत आता तिथे दोन एक दोन ते -ma दो uh, एक मॅडम हां ते निकाळे मॅडम आर्थिक वृत्ती उतरायची त्यांची कुठे आहे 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 अच्छा अच्छा मी येतो त्यांना म्हणा बेटाऱ्यातोष लाज नाही वाटत तुम्हाला लोकांना हे असं पाहता तुम्ही लोक थोडी तरी लाज ठेवा ना थोडी तरी राहून दाखवते एक दिवस इथं राहून दाखव मस्ती करायला पाहिजे तुम्हाला फक्त पैसे खायचेत का ज्यात आणखीन काही

कुठे येतो एक मिनिट कपिल अरे एक मिनिट कोण कोण आहे आवाज येतोय का आणखीन कुठे तुमचा स्टाफ कुठे आहे कुठे येत्या मॅडम मॅडम कुठे कुठे येत्या गाव पुढे येतो पण किती काय राहत नाही इतरच्या नाही रहिवासी रहिवासी इतरच्या नाही कुठलच्या कुठं बारा मध्ये कर्मचारी तुम्हाला माहित आहे म्हणून तिकडे सोलारचा तुम्ही कधी येत असा इथे मी साडे दहा का अवस्था का अशी सर दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलेला कधी पाठवला दोन अडीच वर्ष होतात दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवून अडीच वर्ष झाले म्हणतात मग काल आज पेपरला बातमी आली अडीच कोटी तुम्हाला मंजुरी येतात असली दुरुस्ती मग ते कुठे आहेत दोन हजार चोवीस लाप्त अशी यांची अवस्था आहे म्हणून आता हे सगळ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केलं जाणार नाही यांच्यावर कारवाई केली जाईल आणि परवाच्या दिवशी समाज कल्याण आयुक्ताला पण त्यांनी ऐक आम्ही भोगले साहेबांना वादावर भेटत असतो स्वाभिराश शिषेवती वर मी काम करतो मध्ये बस लोकांनी मी काम करतो मराठवाड्यावर तर अशी अवस्था आहे साहेब अडीच कोटीचा आपल्या टेंडर यांना मंजूर आहे आम्हाला एक महिन्यापूर्वीच आम्ही निविद दिली समाज कल्याणला परंतु त्यांनी काहीच काम नाही केलं इथं आज आम्ही मग त्यामुळं आम काल आंदोलन केलं आम्ही त्या माध्यमातून आपल्या आपल्यापर्यंत पोहोचला आणि तुम्ही विजिट दिली याबद्दल आमचं सर्वांचं विजय असून आम्ही धन्यवाद येतो पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा यावरती निविदा काढली नाही आज आमचं स्पष्ट आलं भाई ठीक आहे